रोज रोज नाश्त्याला काय करायचं सुचत नसेल मग कोणतीही पूर्वतयारी न करता लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी ही रेसिपी नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच कमीत कमी वेळात तयार होणाऱ्या या रेसिपीला सुरुवात करूया. एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले. मी इथे ब्राऊन ब्रेड घेतलाय. ब्राऊन ब्रेड हेल्दी असतो, त्यामुळे तुम्ही रोजच्या नाश्त्याला हा वापरू शकता, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही व्हाईट ब्रेड सुद्धा वापरू शकता. आता या ब्राऊन ब्रेडचे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीत मी या ब्रेडचे तुकडे करून घेतले. आता ब्रेडला शॅलो फ्राय करून घ्यायचे, म्हणजे ब्रेड खाताना क्रिस्पी लागतो. लो फ्लेमवरती दोन्ही बाजूनी क्रिस्पी होईपर्यंत ब्रेड शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. एका बाजूनी शॅलो फ्राय करून झाले, आता पुन्हा तेल घालून मी दुसऱ्या बाजूने सुद्धा क्रिस्पी होईपर्यंत शॅलो फ्राय करून घेते. दोन्ही बाजूनी ब्रेडचे तुकडे क्रिस्पी होईपर्यंत शॅलो फ्राय करून झालेत. आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच पॅनमध्ये मी पुन्हा दोन चमचे तेल घालून घेते. बारीक चिरलेली लसूण, बारीक चिरलेलं आलं, आलं लसणाची पेस्ट नाही घालायची तर आलं आणि लसूण असंच बारीक चिरून घालायचे, म्हणजे रेसिपीला खूप छान चव येते. बारीक चिरलेली हिरवी मिरची, हे सर्व तेलामध्ये दोन ते तीन मिनिटं आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटं झाल्यावरती बारीक चिरलेला कांदा सोनेरी रंगावर परतून घ्यायचे. कांदा परतून झाला की तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालून घेऊ शकता. मी इथे एक शिमला मिर्च बारीक चिरून घेतली आहे, ती घालून परतून घेते. एक मिनिटभर शिमला मिर्च परतून झाली की एक चमचा मसाला घालून घेतलाय. एक मिनिटभर मसाला परतून झाला की एक चमचा टोमॅटो सॉस, एक चमचा रेड चिली सॉस घालून पुन्हा परतून घ्यायचे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील नक्की दाबा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. सॉस परतून झाला की एक चमचा डार्क सोया सॉस घालून घेतलाय. चवीनुसार मीठ घातले. हे सर्व परतून झालं की चार चमचे पाणी घालून घ्यायचे. पाणी घातल्यामुळे त्याला ग्रेव्हीचा एक टेक्स्चर येतो. सर्व चार चमचे पाणी घालून ग्रेव्ही तयार करून घेतली. त्यामध्ये शॅलो फ्राय केलेले ब्रेडचे तुकडे घालून व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये कोट करून घ्यायचे. सकाळचा नाश्ता असू दे किंवा मधल्या वेळेची छोटी मोठी भूक असेल त्यासाठी झटपट दोन मिनिटात चटपटीत आणि चमचमीत मसाला ब्रेड तयार झालाय. तुम्ही रेसिपी कोणत्या शहरातून पाहताय हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.